इस्रोचे माजी प्रमुख ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि अभ्यासक के कस्तुरीरंगन यांचं आज बंगळुरू इथं वार्धक्यानं निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. इस्रोचे पाचवे अध्यक्ष म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीन या काळात त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. आपल्या चार दशकांच्या कारकिर्दीत त्यांनी भास्कर या उपग्रहाच्या प्रक्षेपणासह पी एस एल व्ही आणि जी एस एल व्हीच्या निर्मितीच्या प्रवासाचंही नेतृत्व केलं होतं. इतर अनेक महत्त्वाची उपग्रह त्यांच्या काळात विकसित केली गेली. ते राज्यसभेचे खासदार आणि योजना आयोगाचे सदस्यही होते. अलीकडेच म्हणजे दोन हजार वीस साली केंद्र सरकारच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणूनही डॉक्टर कस्तुरीरंगन यांनी जबाबदारी सांभाळली होती. कस्तुरीरंगन यांचा पश्चिम घाट समिती अहवालही प्रसिद्ध आहे. त्यांना पद्मविभूषणासह अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. पंतप्रधानांनी कस्तुरीरंगन यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. अवकाश क्षेत्रात त्यांची सेवा देश कायम लक्षात ठेवेल असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.